मित्रांनो, आज आपण प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम घेणार आहे. प्रश्नमंजुषा म्हणजे काय? तुम्हाला तुमचे दोन गट पाडले जातील. मुलींचा गट असेल राजमाता जिजाऊ, मुलांचा गट असेल छत्रपती शिवबा. आणि या दोन गटांना प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्नाला 5 गुण असतील. प्रत्येक प्रश्नाला किती असतील? 5 गुण. काल मी तुम्हाला प्रश्न दिलेले होते, बरोबर? तुम्हाला अभ्यास करायला सांगितलेला होता आणि त्याच्यावरती तुमचा ह्या ठिकाणी प्रश्नमंजुषा कार्यक्रम घ्यायचा. आणि या ठिकाणी परीक्षक म्हणून इयत्ता 7वी मधील सृष्टी वारगडे आणि श्रावणी जाधव या दोन परीक्षक तुमचं गुणांकन करणार आहे. गुणांकन म्हणजे काय? एका प्रश्नाला तुम्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिला तर पहिल्या प्रश्नाला 5 गुण. तुम्हाला प्रश्नच आला नाही तर इकडे प्रश्न विचारला जाईल, म्हणजे तोच प्रश्न इकडे विचारला जाईल. म्हणजे कुठला गट? छत्रपती शिवबा गटाला विचारला जाईल. त्यांना बोनस गुण भेटतील. समजलं नाही? बोनस गुण भेटतील. तसेच तुमचा बोनस गुण भेटेल त्यांना. तसेच त्यांचा प्रश्न राहिलेला असणार आहे, बरोबर? त्यांचा प्रश्न नका विचारल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं तर त्याचे सुद्धा गुण त्यांना प्लस मध्ये, म्हणजे गुण 5 5 10 गुण छत्रपती शिवबा गटाला भेटतील. मग अशा पद्धतीने तुम्हाला एकूण किती प्रश्न विचारले जातील? 6 प्रश्न विचारले जातील. त्या 6 प्रश्नावरती तुम्ही काय करायचं आहे तर प्रश्नांची उत्तरं द्यायचे. हा पहिला नाही का शारदा विद्यालयातील नाही का प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आपण घेतो पहिल्यांदा. समजला? तयार आहेत तुम्ही सर्वजण? हा, गुणांकन करायला तुम्ही तयार आहेत ना? ओके. आता पहिल्यांदा तुम्हाला काल मी जे प्रश्न दिलेले आहेत, तुमची वही या ठिकाणी आहे, त्या वहीमध्ये तुम्ही लिहिलेले आहेत, प्रश्न पण आहेत आणि उत्तर सुद्धा त्याच्यातच आहेत. पहिला प्रश्न, आता आपण काय, पहिला प्रश्न मी छत्रपती शिवबा या गटांना विचारतोय. पसायदान पसायदान कुणी लिहिलं?
संत ज्ञानेश्वर.
पसायदान संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेलं आहे, बरोबर आहे. ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये पसायदान आहे, बरोबर. पहिले निका 5 गुण छत्रपती शिवबा या गटाला 5 गुण भेटले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. आता त्याच्यानंतर तो प्रश्न विचारतोय राजमाता जिजाऊ या गटाला. यामध्ये पहिला प्रश्न राजमाता जिजाऊंना आहे, सारे जहां से अच्छा हे कुणी लिहिलं? सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा.
मोहम्मद इक्बाल.
मोहम्मद इक्बाल. उत्तर चुकीचं आहे का बरोबर आहे? हा, उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा राजमाता जिजाऊ या गटासाठी. उत्तर म्हणजे सारे जहां से अच्छा हे जे गीत आहे मोहम्मद इक्बाल यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न दुसरा आहे छत्रपती शिवबा या गटासाठी. प्रश्न असा आहे की महात्मा ही उपाधी कोणाला दिली गेली? महात्मा, बघा याच्यामध्ये मी काल दिलेले त्याच्यावरचेच प्रश्न आहेत. महात्मा ही उपाधी कोणत्या समाज सुधारकांना दिली? महात्मा मी काल लिहून दिलेलं होतं, त्यांच्यावर चित्रपट पण आलेला आहे. हा, ए चला लवकर. छत्रपती शिवबा या गटासाठी का प्रश्न विचारलाय, महात्मा ही जी उपाधी आहे कोणाला दिली गेली, कोणत्या समाज सुधारकांना दिली गेली? काल लिहून दिलेलं आहे मी. महात्मा ही उपाधी कोणाला दिली गेली? गुणांकन करणारे या ठिकाणी सृष्टी वारगडे आणि श्रावणी जाधव हे चांगल्या पद्धतीने गुणांकन करत आहेत.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, लवकर, 3, 2, 1. हा प्रश्न पास झालेला आहे राजमाता जिजाऊ या गटासाठी. महात्मा ही उपाधी कोणत्या समाज सुधारकांना दिली गेली? आता कोण सांगेल? तुम्ही चर्चा करून का सांगू शकता. महात्मा ही उपाधी कोणत्या समाज सुधारकांना दिली गेली?
ज्योतिराव गोविंद फुले.
ज्योतिराव गोविंद फुले. महात्मा ही पदवी कोणाला दिली गेली? महात्मा ज्योतिराव फुले. हे उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जर शाळा काढल्या नसत्या मुलींच्यासाठी, जर मुली आज या ठिकाणी शाळेत दिसल्या नसत्या. आज या ठिकाणी मुलींनी जे उत्तर दिलं की महात्मा ज्योतिराव फुले हे म्हणजे समाजसुधारक, की त्यांनी बऱ्याचशा चाली रूढी परंपरा ज्या काय आहेत जुन्या, की त्या स्त्रियांसाठी भयानक अशा होत्या आणि त्यांच्यातून मुक्तता करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेलं आहे. हा बोनस गुण का राजमाता जिजाऊ या गटासाठी दिला जातोय. बोनस गुण का 5 ते राजमाता जिजाऊ या गटासाठी. पुढचा प्रश्न आहे, यांचा एक प्रश्न राहिलेला आहे, बरोबर? बरोबर ना? हा. आता राजमाता जिजाऊ या गटासाठी पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रध्वजाचा आकार कसा? राष्ट्रध्वज पुढे करते.
आयत आकृती नाही, आयतकृती.
आयताकृती बरोबर उत्तर आहे. टाळ्या वाजवा. प्रश्न छत्रपती शिवबा गटासाठी आहे. आपले राष्ट्रीय सण कोणते आहे?
बरोबर आहे त्या.
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी.
15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी राष्ट्रीय सण आहे आपले, बरोबर? हा, बरोबर आहे की उत्तर का चुकीचं आहे? बरोबर उत्तर आहे. हा, छत्रपती शिवबा गटासाठी टाळ्या वाजवा आणि त्यांना गुण सुद्धा लगेच नका द्यायचे. आता 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो, बरोबर की नाही? हा राष्ट्रीय सण आहे. आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. राजमाता जिजाऊ या गटासाठी पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता? पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता? कोणाला येत आहे?
शुक्र.
कोणता सांग?
शुक्र.
उत्तर दिलेलं बरोबर आहे.
हे
पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह शुक्र आहे. कोणता आहे? शुक्र आहे. शुक्र ग्रह पृथ्वीच्या जवळचा ग्रह आहे. हा? आता पुढचा प्रश्न छत्रपती शिवबा गटासाठी. कितवा प्रश्न आहे तो? चौथा ना? हा, पाचवा. कांगारूंचा देश कोणता? चर्चा करा. कांगारूंचा देश.
Sir Australia.
कांगारूंचा देश ऑस्ट्रेलिया. कांगारूंचा देश कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया हे उत्तर बरोबर आहे. हा, छत्रपती शोभा गटासाठी गुण द्यायचे आहेत. हा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे राजमाता जिजाऊ या गटासाठी. उगवत्या सूर्याचा देश कोणता आहे? उगवत्या सूर्याचा देश कोणता?
उगवत्या सूर्याचा देश कोणता आहे?
अगं त्या बरोबर आहे ना.
चालू आहे ते. हा. सांग. उगवत्या हा?
जपान.
जपान. सर्वांना ना काय ऐकू गेलं पाहिजे असं बोलायचं. जोरात बोल.
सर, सर फोन आलाय.
हं?
जपान.
जपान. हा, मुलींनी म्हणजे मुलींचा गट राजमाता जिजाऊ या गटाने प्रश्नाचं उत्तर म्हणजे उगवत्या सूर्याचा देश कोणता? जपान. हे उत्तर बरोबर दिलेलं आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायचे. उगवत्या सूर्याचा देश कोणता आहे? जपान. आता एकूण गुण सांगा रे, किती झाले?
छत्रपती शिवबा गट 15 आणि राजमाता जिजाऊ गट 30.
तुम्ही बोलला नाही प्रश्न उत्तर.
शेवटचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नाही का या प्रश्नामध्ये या मुलींच्या पुढे सुद्धा तुम्हाला जाता येईल. पटपट उत्तरे द्यायचे. नाही येत असेल तर पास म्हणायचं लगेच. समजलं का? असे किती प्रश्न विचारले जातील? 10 प्रश्न विचारले जातील. असे 10 प्रश्न. समजलं? येत नसेल तर लगेच पास पास. हा, मी प्रश्न विचारणार, जास्त थांबणार नाही उत्तरासाठी. हा, हा नियम आहे. वंदे मातरम कुणी लिहिलं? वंदे मातरम कुणी लिहिलं? राष्ट्रगीत कुणी लिहिलं? राष्ट्रगीत हा?
रवींद्रनाथ टागोर.
एक मार्क द्या रे, 5.
नशीब माणूस पहिल्यांदा.
बलसागर भारत हो कुणी लिहिला? बलसागर भारत हो कुणी दिला? 5. राजमाता जिजाऊ गटासाठी 10 प्रश्न. हा? राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ वाघ वाघ.
वा, बरोबर, मार्क दे. भुकेलेल्यांना
अन्न अन्न अन्न.
अन्न, बरोबर उत्तर आहे. बलसागर भारत हो कुणी लिहिला? हा?
साने गुरुजी.
साने गुरुजी, उत्तर बरोबर आहे. कर्मवीर, कर्मवीर कुणाला उपाधी दिली?
भाऊराव पाटील.
भाऊराव पाटील, बरोबर उत्तर आहे. मार्क दे रे. आता टोटल करायचंय. श्रावणी आणि सृष्टी यांना गुणांकन करण्यासाठी जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी ते पुरेपूर नाही का त्यांनी पार पाडलेली आहेत. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवबा हे दोन गट होते.
ऐ ऐ ऐ ऐ.
या दोन गटांना प्रश्न काल दिलेले होते आणि त्याच्यावर या मुलांना प्रश्न विचारलेले होते आणि त्यांनी बराचसा अभ्यास करून प्रश्नांची उत्तरे चांगली दिलेली आहेत. असंच प्रत्येक शनिवारी आनंदाचा शनिवार याला नाव आपण देऊ, आनंदाचा शनिवार. रविवारपेक्षा शनिवार चांगला वाटतो, वाटतो का नाही? हा हा
कार.
रविवारपेक्षा शनिवार चांगला वाटतो. म्हणजे
मग उद्याने पीटी पूर्ण दिवसच.
हा, या ठिकाणी सृष्टी आणि श्रावणी या दोघींनी प्रामाणिकपणे गुणांकन केलेलं आहे.
श्रावणी श्रावणी श्रावणी.
त्यांच्यासाठी हे काम त्यांनी पुरेपूर प्रामाणिकपणे पार पाडलं, त्याबद्दल त्यांना त्यांच्यासाठी टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. आणि या ठिकाणी मी गुण सांगतोय. पहिले छत्रपती शिवबा या गटाला किती गुण भेटले, त्यामध्ये छत्रपती शिवबा या गटाला 40 गुण भेटलेले आहेत. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
तुमच्यापेक्षा जास्त नाही.
त्यानंतर या प्रश्नमंजुषेमध्ये विजयी झालेले गट कोणता आहे, तर राजमाता जिजाऊ गट हा विजयी झालेला आहे आणि त्यांना एकूण गुण आहे 70 गुण आहे. अरे तुम्ही 30 गुणांनी नाही का फक्त ही झालं. हा, राजमाता जिजाऊ गट हा विजयी झालेला आहे आणि त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
सर शनिवारी डबल पुढच्या शनिवारी
काय हा बंद करते बा.